मुंबईच्या मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेटने करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक अन्वये दाखल केलेल्या चौकशी अर्जामध्ये अंतरिम आदेश केला होता. या अंतरिम आदेशमध्ये करुणा मुंडे यांना 1,25,000 आणि त्यांचा जो मुलगा होता त्याला 75,000 असा अंतरिम पोटगी देण्याचा आदेश केला होता. त्या आदेशाविरुद्ध धनंजय मुंडे यांनी सत्र न्यायालय मुंबईचे, जिथे खानसाहेब आहे, त्यांच्या कोर्टात अपील दाखल केलं होतं. हे इंटरिम ॲप्लिकेशनच्या अगेन्स्ट अपील होतं. याच्यामध्ये मुंडेंचा असा मुद्दा होता की ती माझी पत्नीच नाही, त्यामुळे तिला काही देण्याचा अधिकार नाही. पण कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा असा आहे की एखाद्या महिलेवर हिंसाचार झाला, अन्याय झाला तर तिला अशा प्रकारचे ॲप्लिकेशन करता येतात. मुंडेंचा हा जो युक्तिवाद होता की ती माझी पत्नी नाही, हा सत्र न्यायालयात देखील टिकला नाही, कनिष्ठ न्यायालयात नाही आणि सत्र न्यायालयात नाही. याच्यामध्ये करुणा मुंडेंनी अशी भूमिका घेतली होती की मी यांच्याबरोबर 2020पासून राहत होतो, मला दोन मुलं यांच्यापासून झालेली आहे. मग जर पत्नीनं हे जर ते सिद्ध नसेल करू शकत, पण मला दोन मुलं झाली, त्यांचं नाव लावलं माझ्या मुलांना, मग हे कसं काय शक्य झालं? बऱ्याच वेळा लिव्ह अँड रिलेशनशिप असा एक मुद्दा उपस्थित होतो, त्यामुळे तशाही महिलेला मेंटेनन्स देण्याचा कौटुंबिक प्रतिबंधक कायद्यामध्ये प्रोव्हिजन्स आहे. पण याच्यामध्ये सत्र न्यायालयातही मुंडेंना आपली बाजू यशस्वी करता नाही आली आणि करुणा मुंडेंचा बाजूने पुन्हा इंटरिम आदेश ठरला. या निकालाचा अर्थ असा आहे का एखाद्या पुरुषाने एखाद्या विवाहित स्त्रीबरोबर किंवा अविवाहित स्त्रीबरोबर रिलेशन्स मेंटेन केले, समजा एखाद्या महिलेबरोबर प्रेमसंबंध मेंटेन केले, लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहिले आणि त्याला जर मुलं झाली तर केवळ लग्न झालं हे सिद्ध नाही करू शकले तरी ती महिला आहे, तिच्यावर कौटुंबिक हिंसाचार झाला असं गृहीत धरून हा निकाल झालेला आहे. आता या निकालाच्या अगेन्स्ट पुन्हा हायकोर्टातही जात आहेत, मुंबई हायकोर्टामध्ये. पण हा खूप महत्त्वपूर्ण निकाल आहे. म्हणजे उद्या काय होईल की कोणती महिला येईल आणि सांगेल का हा मुलगा त्याचा आहे, नाव लावून टाकेल आणि तिचे काय असेल ते पुरावे, फोटो बिटो ती सादर करेल आणि अशा प्रकारे या कायद्याचा फायदा घेऊन किंवा गैरफायदा घेऊन अशा एखाद्या महिलेला मेंटेनन्स मिळू शकतं. तेव्हा माझी विनंती अशी आहे पुरुषांना आणि महिलांना देखील की आपल्या विवाहाचे सर्टिफिकेट सांभाळून ठेवावे, फोटोग्राफ सांभाळून ठेवावे आणि ती पत्नी आहे म्हणूनच तिला मेंटेनन्स दिला जातो असं नाही. लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये आले, दोन मुलं झाले म्हणून या प्रकरणात मेंटेनन्स दिला गेलेला आहे. हा अंतरिम मेंटेनन्स आहे. पुढचं प्रकरण चालायचं आहे, त्याच्याविरुद्ध मुंडे साहेब हायकोर्टात पण जाऊ शकतील. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
मुझे ना थोड़े से पैसे।
कुछ ना कहो, कुछ भी ना कहो।
<laughs> क्या मतलब? अरे मैंने आपको कहना और किसको कहना है?
क्या कहना है?
पर आप तो सुनते ही नहीं हो।
क्या सुनना है?
अरे मैंने मेकअप खरीदना है।
मुझको पता है।
देखो मैं चुड़ैल लग रही हूँ।
सबको पता है।